नमस्कार, सुप्रभात. मी अंकिता जाधव. आपण पाहताय Jai maharashtra. तुम्हा सगळ्यांचं बातमीपत्रात स्वागत. आज अनंत चतुर्दशी आणि याचाच उत्साह आज राज्यभरात देशभरात पाहायला मिळतोय. श्री गणरायाला निरोप देण्यासाठी विविध सोयी सुविधांसह बृहन्मुंबई महानगरपालिका देखील सुसज्ज झाली आहे. सार्वजनिक श्री गणेश मूर्तीच्या विसर्जनासाठी मागील दोन महिन्यांपासून पूर्वतयारी करण्यात आली आहे. श्री गणेश विसर्जनासाठी मुंबईत सत्तर नैसर्गिक स्थळं आणि सुमारे दोनशे नव्वद कृत्रिम तलाव हे उपलब्ध करण्यात आलेत. तर सुरक्षा आणि सुविधा व्यवस्थापन कशी आपण हे पाहतोय. चौपाटांवर वाहनं अडकू नयेत म्हणून एक हजार एकशे पंच्याहत्तर स्टील प्लेट लावण्यात आलेल्या आहेत. छोट्या मूर्ती विसर्जनासाठी सहासष्ट जर्मन तराफे असतील. दोन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर जीवरक्षक तर छप्पन्न मोटर बोटी तैनात आहेत. पाचशे चौऱ्याण्णव निर्माल्य कलश आणि तीनशे सात निर्माल्य वाहनं असतील. तर नियंत्रण आणि समन्वय कसा असेल तर विभागीय समन्वयासाठी दोनशे पंचेचाळीस नियंत्रण कक्ष आहेत. सुरक्षा देखरेखीसाठी एकशे एकोणतीस निरीक्षण मनोरे आहेत. विसर्जन स्थळी बेचाळीस क्रेन, दोनशे सत्याऐंशी स्वागत कक्ष आहेत. त्यामुळे आज अनंत चतुर्दशी असल्यानं बाप्पाच्या विसर्जनासाठी मुंबईसह राज्यभरात जोरदार तयारी करण्यात आली आहे. तर पोलीस प्रशासन देखील आज सज्ज असल्याचं पाहायला मिळतंय. तर मुंबईतील बहुतांशी सार्वजनिक आणि घरगुती गणेश मूर्तीचं आज विसर्जन होणार आहे. मुंबई महापालिकेनं दोन महिन्यापूर्वीच विसर्जन सोहळ्याची जोरदार अशी तयारी केलेली आहे. तर यंदा पहिल्यांदाच सहा फुटांखालील सर्व मूर्तींचं कृत्रिम तलावात विसर्जन केलं जाणार आहे. त्यामुळे पालिकेची यंत्रणा आता या सगळ्यामध्ये कशी यशस्वी ठरते, या सगळ्या निर्णयाची कशी अंमलबजावणी होते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर काल मुंबईला धमकीचा मेल आला होता, त्यामुळे या सगळ्या मेलच्या पार्श्वभूमीवर देखील आज पोलीस प्रशासन सज्ज करण्यात आलेलं आहे. तर दरवर्षीप्रमाणे यंदाही या बाप्पांच्या निरोप मिरवणुका, विसर्जन मिरवणुका या निघतात, ज्यावेळी मुंबईकर मोठ्या संख्येनं या मिरवणुकांमध्ये सहभागी होता. ढोल ताशांच्या गजरात नाचत गाजत बाप्पाला निरोप दिला जातो. तर आज सकाळी बाप्पाची काकड आरती झाली आणि त्यानंतर आता बाप्पाला निरोप देण्यासाठी ही तर कृत्रिम तलावांची माहिती आपण पाहतोय. दोनशे नव्वद कृत्रिम तलावांची यादी तयार करण्यात आली आहे. तर W W W M C G M dot government dot in या संकेतस्थळावर ही माहिती उपलब्ध आहे. यामध्ये गुगल मॅप लिंकसह उपलब्ध आहे. क्यू आर कोड स्कॅन किंवा बी एम सी व्हॉट्सअप चॅटबोटवर जो नंबर दिलेला आहे त्यावरून माहिती उपलब्ध होणार आहे.